नमस्कार, मुंबई तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा, आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल सर. आणि आजचा विषय आपण चर्चेसाठी घेतलेला आहे तो असा की sharad pawar यांची गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र आणि देशातल्या सुद्धा महत्त्वाच्या विषयांवर असलेली चुप्पी ही नेमकं काय सांगते. आणि एकीकडे याच सगळ्या विषयांवर पवारांचं मौन पाहायला मिळते, पण दुसरीकडे सुप्रिया सुळे मात्र रस्त्यावर उतरलेल्या पाहायला मिळत आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष पाहायचा झाला तर त्यांचे अर्थातच मेन अध्यक्ष आहेत sharad pawar आणि महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आहेत jayant patil. पण या अनेक विषयांवर महाराष्ट्रातल्या ते शांत असलेले पाहायला मिळतात, त्यांची तितकी वक्तव्य ही समोर येताना पाहायला मिळत नाहीत. काही सोशल मीडियावरच्या त्यांच्या ठराविक पोस्ट सोडल्या तर अदरवाईज माध्यमांसमोर येणं, रस्त्यावर उतरणं याबद्दल ते तेवढे ऍक्टिव्ह पाहायला मिळत नाहीये. त्या तुलनेमध्ये मात्र याच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार आणि कार्याध्यक्षा supriya sule ह्या आपल्याला वेगवेगळ्या भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत, माध्यमांसमोर येत आहेत, पत्रकार परिषदा घेत आहेत. काल तर त्यांनी पुणेमध्ये पुण्यातल्या भोर इथे आंदोलन सुद्धा केलेलं आहे. जो रस्त्याचं काम केवळ सहाशे मीटरचा तो रस्ता आहे, पण त्याची दुरावस्था ज्या पद्धतीने झालेली आहे त्या विरोधात त्यांनी ते आंदोलन केलेलं होतं. आणि म्हणूनच हा प्रश्न आहे मुळात की सुप्रिया सुळे ह्या आता ज्या पद्धतीने ऍक्टिव्ह झालेल्या आहेत, खास करून महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्रातल्या विषयांवर, त्याचा अर्थ काय काढायचा आणि सोबतच पवारांचं जे मौन आहे त्याचाही अर्थ काय काढायचा, यावर आपण चर्चा करणार आहोत. तुमच्या सुद्धा याबद्दलच्या काही प्रतिक्रिया असतील त्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. प्रश्न असतील, तुमची मतं असतील तर ती सुद्धा तुम्ही नोंदवू शकता. सगळ्यात पहिले मी साहिल सरांकडनं सुरुवात करते. खरं तर मला असं वाटतं आपण पहिले प्रेक्षकांना पटवून देणं गरजेचं आहे किंवा आपण जे म्हणतोय ते सांगणं गरजेचं आहे की शरद पवारांची चुप्पी किंवा मौन हे कशा अर्थाने म्हटलं पाहिजे. पवार यांचं महत्त्व जे आहे ते राष्ट्रीय राजकारणातच आहे, केवळ महाराष्ट्रापुरता ते सीमित नाही. पण महाराष्ट्रातले मुद्दे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की अरे हा तसा त्यांच्या स्टेचरचा किंवा त्यांची त्यांची जी एक पत आहे त्या त्या तोडीस तोड तेवढा मुद्दा नाहीये, यावर तर त्यांचे प्रवक्ते त्यांचे नेते सुद्धा बोलू शकतात, पवारांनीच बोलायला कशाला हवं. पण तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांनी एखादी भूमिका मांडणं याला एक वेगळं महत्त्व आहे. त्या अर्थाने अगदी त्यांचेच कधी काळी त्यांच्यासोबत असलेले धनंजय मुंडे यांचा राजीनामा होतो तेव्हापासून सगळ्या घटनांवर असलेलं त्यांचं मौन, याचे अर्थ काय काढायचे?
अनुजा, हा डिफरन्स जो आहे ना, ज्याला इंग्लिशमध्ये स्टॉक डिफरन्स म्हणतो आपण, म्हणजे आधी आणि नंतर अशा पद्धतीच्या खूप ॲड्स येत असतात की आधी असं होतं आणि आता नंतर असं होतं. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर एक स्पष्ट आपल्या लक्षात येतं की मे दोन हजार तेवीस किंवा जून दोन हजार तेवीस म्हणूया, कारण त्यावेळेस अजित पवारांचं काय त्यांनी चाळीस एक्केचाळीस आमदार घेऊन ते एकदम बाहेर पडले आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या. सो तिथून ते जेव्हा लोक विधानसभा निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट म्हणजे नोव्हेंबर का डिसेंबर दोन हजार पंचवीस तो तोपर्यंत शरद पवारांचं वेगवेगळ्या मुद्द्यांवरती स्टेटमेंट देणं, त्याच्याबद्दल बोलणं, प्रेस कॉन्फरन्सेस घेणं, ॲक्टिव्हली अनेक गोष्टींबद्दल आपली मतं मांडणं, या सगळ्या गोष्टी आपण आत्तापर्यंत बघितलेल्या आहेत, आपल्या प्रेक्षकांनी सुद्धा बघितलेल्या आहेत. सडनली विधानसभेच्या निकालानंतर शरद पवारांचं त्या बाबतीतलं इन्व्हॉल्वमेंट ही आपल्याला कमी झालेली बघायला मिळते. त्यातले काही बेसिक आपण जर एक्झाम्पल्स ठेवायचे झाले तर वक्फ बोर्डावरनं, बिलावरनं जे सध्या देशा पूर्ण देशभरामध्ये रणकंदन माजले आणि त्याच्यावरनं खूप प्रतिक्रिया, काउंटर प्रतिक्रिया आणि या सगळ्या गोष्टी येतात. असं नाही आहे की त्यांच्या पक्षाकडनं काही प्रतिक्रिया आलेली नाही आहे. सुप्रिया सुळेंनी ज्यावेळेस ओरिजिनली ते बिल ठेवलं गेलं होतं त्यावेळेस पा पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये भाषण करताना त्याबद्दल आपली भूमिका मांडलेली होती. जे पी सीची मागणी त्यांनीही केलेली होती. त्याच्यानंतर आत्ता ज्यावेळेस अमेंडमेंट बिलावरती चर्चा झाली जे पी सीच्या रिपोर्टनंतर, त्याही वेळेस आपण बघितलं की निलेश लंके यांनी राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडनं भूमिका मांडली आणि एवढंच नाही तर लोकसभेमध्ये सुद्धा त्यांच्या खासदारांनी त्यावेळेस म्हणजे बिलाच्या विरोधामध्ये विरोधी पक्षांच्या बाजूने मतदान केलेलं आपण बघितलं. या सगळ्या प्रकरणामध्ये शरद पवारांकडनं राज्यसभेमध्ये ते उपस्थित नव्हते, पण बाहेरही या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया, कारण हा देशामध्ये सगळ्यात जास्त चर्चेला गेलेला विषय आहे आणि त्या बाबतीत सुद्धा त्यांची कुठलीही प्रतिक्रिया आपल्याला त्याच्यामध्ये दिसत नाही आहे. त्याचबरोबर चल आपण असं समजून चालूया की त्याच्या बऱ्याचदा sharad pawar अनेक गोष्टींबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत. यापूर्वी सुद्धा आपण बघितलेलं आहे की लोकसभेमध्ये मोदी सरकारच्या विरोधामध्ये एकदा पूर्ण विरोधी पक्षाने मिळून मोर्चा काढलेला होता, त्याही वेळी sharad pawar त्याच्याबद्दल फारसं काही बोलले नव्हते. मग आंबेडकरांचं एक प्रकरण मधल्या काळामध्ये झालेलं होतं, ज्यावेळेस लोकसभेत बोलताना अमित शाह त्यांच्याबद्दल काहीतरी बोललेले होते, त्याहीवरनं विरोधी पक्षांनी त्याच्यावरनं फार मोठ्या प्रमाणात आंदोलनं केलेली होती किंवा त्यात गदारोळ झालेला होता, त्याही वेळेस त्यांची शांतता आपण त्याच्यामध्ये बघितलेली होती. सो नॉर्मली अशा पद्धतीच्या कॉन्ट्रोवर्शियल गोष्टीमध्ये लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये शरद पवारांनी काही प्रचंड मोठी भूमिका मांडली असं आत्तापर्यंत आपण कधी बघितलेलं नाही आहे. पण यावेळेस पब्लिक फोरम्सवरती सुद्धा शरद पवारांकडनं कुठलीही प्रतिक्रिया देत आपल्याला बघायला मिळत नाही आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन आपण बोलूया, ट्रम्प टॅ टॅरिफ्स ह्याच्यावरनं पूर्ण देशभरामध्ये चर्चा सुरू आहे आणि त्याच्यावरनं काँग्रेस भूमिका मांडते, अनेक जण भूमिका मांडतायत. सुप्रिया सुळेंनी त्याच्याबद्दल काही भूमिका मांडलेली आहे. राहुल गांधी त्या दिवशी बोललेत की आता मंदी येऊ शकते, आर्थिक विषय आहेत त्याच्याबद्दल sharad pawar अनेकदा बोललेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी असून सुद्धा या सगळ्या प्रकरणांवरती शरद पवारांकडनं आतापर्यंत कुठलीही प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळत नाही आहे. पवारांनी असं सांगितलं होतं विधानसभा निवडणुकीनंतर, किंवा मला आठवतंय की पक्ष त्यांचा फुटल्यानंतर की मी एकटा आहे आणि नव्याने उभारणी करू आम्ही, नव्याने आम्ही लोकांना बरोबर घेऊ. आणि तो जोर आपल्याला बघायला मिळत होता लोकसभा निवडणुकीच्या वेळेस. ते अक्षरशः प्रत्येक ठिकाणावर जाऊन काय मिटिंग्स घेत होते, बाकी गोष्टी करत होते. विधानसभेच्या आधी ते बघायला मिळालं. आयदर ह्याच्यामधल्या दोन गोष्टी असू शकतात की ज्या पद्धतीचे निकाल लागले ते कम्प्लिटली अनपेक्षित होते शरद पवारांसाठी, विधा लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट हा सर्वोत्कृष्ट स्ट्राईक रेट होता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि तेच विधानसभेमध्ये त्यांचा पक्ष हा सगळ्यात खालचा नंबरला आला, प्रमुख सहा जे पक्ष महाराष्ट्रात होते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आलेलं एक डिप्रेशन होतं का? कारण त्याच्या आधी ते अनेकदा सांगत होते की ठीक आहे, या आधी मला छप्पन आमदार सोडून गेलेत, या आधी मला असं सोडून गेलेत, मी नव्याने उभारणी केली आहे. तर त्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत का? आता राज्यसभेची त्यांची टर्म पुढच्या वर्षी संपणार आहे, त्याच्या आधीच ते वानप्रस्थाश्रमात जायचा प्रयत्न करतायत का राजकारणातनं निवृत्त? कारण ज्या पूर्वी जेव्हा आम्ही त्यांना विचारायचो की ajit pawar म्हणायचे की आता त्यांनी भाषणामध्ये म्हटलेलं होतं की तुमचं वय झालं आहे, मार्गदर्शन करा, तुम्ही त्याच्यामध्ये जा, त्याच्याऐवजी तुम्ही काय याच्यामध्ये करतायत? तर त्याच्यामध्ये म्हणायचं की मी राजकारणातनं कधी निवृत्त व्हायचं आहे, तुम्ही मला सांगणारे कोण, असा त्यांचा प्रश्न होता. पण राजकारणात राह राहणं याचा ह्याचा अर्थ हाही होतो आणि त्या आपण त्यांच्या त्यांच्या स्टेचरच्या नेत्याने की या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती कमीत कमी त्यांच्याकडनं प्रतिक्रिया अपेक्षित आहे, ती प्रतिक्रिया त्यांच्याकडनं येत नाही आहे. पण या उलट आपण काय बघतोय की कधी शिंदेंचं सत्कार कर, त्याच्यामध्ये शिंदेंचं कौतुक त्यांनी केलं, त्याच्यामध्ये ते साताऱ्याचे आहेत आणि त्यांचं काय बाकी सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींवरनं, किंवा अशा पद्धतीच्या कार्यक्रमांना उपस्थिती लाव, अशा पद्धतीच्या गोष्टी त्यांच्याकडनं बघायला मिळतात. वेगवेगळ्या कार्यक्रमात, सांस्कृतिक कार्यक्रमात असतील, इतर गोष्टीत असतील, तिथे आपल्याला त्यांची उपस्थिती बघायला मिळते. पण राजकीय प्रश्नांवरती, राजकीय मुद्द्यांवरती त्याच्यामध्ये मात्र ते कुठल्याही पद्धतीने कमेंट्स करताना आपल्याला आत्ताच्या परिस्थितीत बघायला मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती जर आपण जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा काळ आणि त्याच्यानंतरचा पुढचे सहा महिने बघितले तर हा फरक jayant patil आणि पवार या दोघांच्याही बाबतीत खरं तर बघायला मिळतोय. पण पवारांबद्दल आपण चर्चा करतोय, त्याच्यामुळे आपण स्पेसिफिकली पवारांबद्दल बोलूया की त्यांच्यामध्ये मात्र हा फरक आपल्याला स्पष्टपणे बघायला मिळतोय. अनुजा,
एक प्रतिक्रिया आहे निषाद रानडे यांची आणि इतरही प्रेक्षकांची असेल तेव्हा मी घेईन, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की sharad pawar यांनाच रस्त्यावर उतरून नवीन नेतृत्व हे तयार करावं लागेल तरच पार्टी ही रिवाईव्ह होऊ शकते. पक्षाला दोन हजार चोवीसच्या विधानसभेत अकरा पूर्णांक तीन टक्के वोट शेअर आहे, त्यामुळे त्यांना ती स्पेस आहे. sharad pawar हे पॅन महाराष्ट्र ॲक्सेप्टेबल आहेत. पण तरी सुद्धा मी यालाच अनु हा हीच गोष्ट पुढे घेऊन जाते की sharad pawar यांना पॅन महाराष्ट्र ॲक्सेप्टन्स आहे किंवा त्यांचा वोट शेअर किती आहे, पण तरी सुद्धा त्यांना काही मर्यादा आहेत, म्हणजे त्यांच्या वयामुळे स्वाभाविकपणे त्या मर्यादा आहेत, त्यांना असलेल्या आजारपणामुळे काही मर्यादा आहेत. इनफॅक्ट sharad pawar हे वक्फच्या वेळेला तिकडे राज्यसभेमध्ये उपस्थित न राहू शकल्याचं सुद्धा एक कारण हे समजलं जात होतं की त्यांना प्रकृतीच्या कारणास्तव ते शक्य नाहीये, पण ते दुसऱ्या दिवशी मात्र जाणार होते, हे थोडं एक बुचकळ्यात पडणारं होतं. पण ठीक आहे, म्हणजे प्रकृतीच्या कारणास्तव त्यांना नक्कीच मर्यादा येतील की ते पॅन महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालणं आणि वारंवार घालत राहणं, निवडणुकांच्या वेळेला त्यांनी तो घाल घातला, जेवढ्या जेवढ्या मतदारसंघांमध्ये गरज होती, जाणं गरजेचं होतं, त्यांनी ते केलं, पण सतत ते करत राहणं हे त्यांच्या अर्थात वयामुळे त्यांना शक्य होणार नाही. त्यामुळेच त्यांच्या पुढच्या पिढीकडे, म्हणजे त्यांच्या पक्षातल्या पुढच्या पिढीकडे त्यांची त्यांच्या विचारधारेला फॉलो करणारे किंवा त्या पक्षाला फॉलो करणारे पाहणार असतील तर त्याच्यामध्ये कोण पाहायला मिळतं ते एक सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड, म्हणजे जे आपण पहिल्या फळीतले नेते आहेत ते म्हणतोय. अर्थात इतरही त्या त्या पातळीवरचे स्थानिक नेते हे असू शकतात ऍक्टिव्ह, पण मुद्दा हा येतो की सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड दोनच नेते आपल्याला ऍक्टिव्ह पाहायला मिळतात. एका प्रेक्षकाने मगाशी अधोरेखित केलं सचिन कापसे यांनी की अमोल कोल्हे सुद्धा बोलले नाहीत, अमोल कोल्हे सुद्धा शांत पाहायला मिळतात. इनफॅक्ट आता फुलेंबद्दल एवढा वाद होतोय फुले चित्रपटासंदर्भामध्ये, तर अमोल कोल्हे कुठे आहेत, म्हणजे ते या पण विषयावर का बोलत नाहीयेत हाही प्रश्न त्यानिमित्ताने उपस्थित होऊ शकतो. उलट जितेंद्र आव्हाड त्याच्यावर बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. सो अमोल कोल्हे यांचं तसं शांत असणं, वक्फ बिलासंदर्भात सुद्धा ते तेवढे बोलले नाहीयेत, त्याच्यानंतर जयंत पाटलांनी शांत असणं, ह्या हे नेमकं काय दिसतं, म्हणजे असं जर राहिलं तर हा पक्ष पुढे नेमका जाणार तरी कसा?
अनुजा, मुद्दा कसा आहे त्याच्यामध्ये की एखादा नेता असा म्हणू शकतो की मी ठरवेन कधी बोलायचं, पण आपण त्याच्यामध्ये कंपॅरिझन हीच करतो ना की आधी अशाच पद्धतीच्या विषयांवरती ज्या पद्धतीने तुटून पडलं जायचं, रोहित पवार असतील, इतर लोक असतील, ज्या पद्धतीने भूमिका मांडली जायची किंवा किंवा ज्या पद्धतीने ॲग्रेसिव्हली उतरलं जायचं, अर्थात तो निवडणुकीचा काळ होता, थोडासा आपण त्याला असं म्हणूया की सगळेजण चार्जडअप होते आणि त्याच्यामुळे प्रत्येक छोट्यातला छोटा मुद्दा पिकअप करण्याची त्यावेळेस राजकारण्यांना सवय असते. जसं ज्या पद्धतीने परीक्षेचा काळ असतो त्याच्यावेळेस जरा जास्त अभ्यास केला जातो, थोडा जास्त तास अभ्यास केला जातो, खूप वेळ अभ्यास केला जातो. इतर वेळेस वर्षभरामध्ये काही वेळेस कमी अभ्यास केला जातो. पण नॉर्मली असंही म्हटलं जातं की जो विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतो त्याला अगदी ऐन वेळेस अभ्यास करण्याची गरज भासत नाही. हाच फरक कुठेतरी त्याच्यामध्ये आणि हा फरक आपल्याला याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. पण आपण पुन्हा एकदा पवारांवरती येऊया, म्हणजे बाकीचे खेळाडू आहेतच त्याच्यामध्ये, पण आपण मुख्य पद्धतीने पवारांवरती येऊया, कारण पवारांच्या सायलेन्सचे वेगवेगळे अर्थ निघू शकतात आणि पवारांच्या भूमिकेचे सुद्धा वेगवेगळे अर्थ निघू शकतात. उदाहरणार्थ दोन हजार एकोणीसमध्ये मला आठवतं ज्यावेळेस राफेल डीलवरनं फार मोठं रणकंदन माजलेलं होतं, त्यावेळेस त्यांनी मुलाखती देऊन अचानक की राफेल डील मध्ये नक्की काय झालं हे समजत नाही अशा पद्धतीची त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्याच्यावरनं रणकंदन माजलं होतं. ज्यावेळेस हिंडनबर्ग रिपोर्टवरनं पूर्ण विरोधी पक्ष सरकारच्या विरोधामध्ये उभा राहिलेला होता की अदानीच्या संदर्भामध्ये जे जे खुलासे केलेले होते अदानी कॉर्पोरेशनच्या संदर्भामध्ये हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये, त्याची चौकशी व्हायला पाहिजे म्हणून, त्यावेळेस हा कसा देशातल्या एका मोठ्या उद्योगपतीवरती फॉरेन काय जो काही हे आहे ती कंपनी आहे त्यांच्याकडनं अशा पद्धतीने फ्रिव्होलस रिपोर्ट कसा दिला जातोय अशा पद्धतीची भूमिका पवारांनी घेतली. सो त्यावेळेस त्या त्यावेळेस त्या पद्धतीने त्यांच्याबद्दल शंका उपस्थित झाली. पण त्याच्यानंतर त्यांनी आयडिओलॉजिकल पोझिशन अत्यंत क्लिअर केली की मी भारतीय जनता पार्टीच्या बरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये अंडरस्टँडिंग करणार नाही, ही गोष्ट त्यांनी त्याच्यामध्ये क्लिअर केलेली होती. त्याचबरोबर मला आठवतंय अजूनही की दोन मेला ज्यावेळेस त्यांनी त्यांचा राजीनामा चॉकआउट केला होता तेवीसला की मला आता ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये राहायचं नाही, मी काय राजकारणापासून दूर जात नाही आहे, पण संसदीय राजकारणापासून मी दूर जाईन, अध्यक्ष म्हणून मी काम करणार नाही. या उलट माझे इतर इंटरेस्ट आहेत, शेती आहेत, लोकशिक्षण आहे, तरुण पिढीला तयार करण्याची माझी इच्छा आहे वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेल्या होत्या. त्या दृष्टीने शरद पवारांनी काही या गोष्टी केलेल्या आहेत का? ऑफकोर्स आपण त्यांच्याकडनं ही अपेक्षा नाही करू शकत की तुम्ही आता धनंजय मुंडेंच्या मुद्द्यावरती रस्त्यावर उतरून आंदोलन करा किंवा ठीक आहे, त्यांचा एक स्टेचर आहे, त्या पद्धतीने त्या गोष्टी ते करतायत, त्यामुळे ती अपेक्षा तर नक्कीच नाही करू शकत. पण कमीत कमी त्यांचं स्टेटमेंट देशातल्या राज्यातल्या महत्त्वाच्या विषयांवरती यातनं सुद्धा अनेक गोष्टी क्लिअर होत असतात, त्याही गोष्टी कुठेतरी थांबलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. याचे दोन अर्थ निघू शकतात. आणि दुसऱ्या बाजूला कॉन्ट्रास्ट आपण बघतोय की supriya sule त्या काय देवस्थानाच्या रस्त्यावरनं त्यांनी उपोष जाणारा रस्ता त्याच्यावरनं उपोषणाला बसले.
जाणारा रस्ता.
अजित पवारांनी त्याच्यावरती टिप्पणी केली की तुम्ही खासदार फंडातनं पण ते करू शकता वगैरे, अशा टाईपची त्यांची टिप्पणी त्याच्यावरती आलेली होती. मुद्दा असा आहे की या रस गोष्टीवरनं सुद्धा रस्त्यावर उतरलं पाहिजे हे सुप्रिया सुळेंच्या आता लक्षात आलंय. सो बेसिकली ज्या पद्धतीचं राजकारण sharad pawar पूर्वी करायचे, राष्ट्रवादीमध्ये असताना करायचे किंवा त्यापूर्वी जेव्हा समाजवादी काँग्रेस म्हणून ते काम करत होते त्यावेळेस ते करायचे, तशा पद्धतीचं राजकारण सध्याच्या परिस्थितीत चालू शकणार नाही. आणि N C P S P हा पक्ष जर उभा करायचा असेल तर महाराष्ट्रातल्या इतर विविध मुद्द्यांवरती, मग तो अगदी आठशे मीटरसारखा अत्यंत लोकल मुद्दा असेल की धनंजय मुंडे किंवा इतर सगळे मुद्दे असतील, वाल्मिक कराड किंवा हे सगळे जे प्रकरण झालं होतं त्या टाईपचे मुद्दे असतील, या सगळ्या गोष्टींवरनं आपल्याला रस्त्यावर उतरायला लागेल, आपल्याला त्याच्यावरती कमेंट्स करायला लागतील, आपल्याला त्याच्यावरती अग्रेसिव्हली काम करावं लागेल. जे लोक बरोबर आहेत ते त्याच्याबद्दल राहतील, जे लोक बरोबर नाहीत ते त्याच्यामध्ये राहणार नाहीत. अशाच पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. हा कॉन्ट्रास्टसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतोय. ऑफिशियली एन सी पीमध्ये हे ट्रान्सफॉर्मेशन होत आहे का, हा माझ्या मते अत्यंत चर्चेचा मुद्दा राहील. sharad pawar हे दोन मेला त्यांनी जो राजीनामा दिला होता तो ॲक्च्युली इम्प्लिमेंट करायच्या मार्गावर आहेत का, असं मला त्याच्यामध्ये कुठेतरी दिसतंय. किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये डायरेक्टली मी ह्याच्यामध्ये काही भूमिका घेत नाहीये, पण माझ्या पक्षाचे इतर लोक मात्र ह्याच्याबद्दल भूमिका घेऊ शकतात, असं कुठेतरी त्यांच्याकडनं सांगण्याचा प्रयत्न केला जातोय का?
मला फक्त एक पुन्हा एकदा सांगायचं आहे ते म्हणजे की अमोल कोल्हे यांची सोशल मीडियावर पोस्ट आहे फुले चित्रपटावरून झालेल्या वादासंदर्भामध्ये, पण बाकी वोकल ते पाहायला मिळत नाहीयेत. आणि तोच एक मुद्दा महत्वाचा राहतो की ज्यावेळेला म्हटलं जात होतं की विरोधकांना सोशल मीडियाचा वापर कसा करायचा हे कळत नाही, तर आता काहीसं उलटं झालेलं आहे. तेव्हा विरोधक रस्त्यावर जास्त फोकस करत होते, पण आता ते सोशल मीडियावर जास्त फोकस करतात आणि इतर म्हणजे वेळेला समोर येणं, दिसणं, रस्त्यावर उतरणं हे तुलनेनं कमी झालेलं आहे असं एक वाटतं. पण एक अजून सूरज बंग यांनी विचारलेलं आहे की किती वेळा supriya sule यांनी अशा पद्धतीने आंदोलनांमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि जर ते आता अशा पद्धतीने आंदोलनं करत असतील तर मग आमदार त्यांचे बाकीचे जे आहेत ते त्यांच्यासोबत का सहभागी झाले नाहीत? तिथले आमदार म्हणण्यापेक्षा म्हणजे हा एक प्रश्न आहे की त्या पट्ट्यात येणारे आमदार, पण ज्यावेळेला त्या बीडमध्ये गेलेल्या होत्या त्यावेळेला बीडमधले खासदार आणि आमदार हे त्यांच्यासोबत रस्त्यावर उतरलेले होते. बजरंग सोनावणे असतील किंवा क्षीरसागर असतील हे त्यांच्यासोबत रस्त्यावर उतरलेले होते. त्यामुळे अगदी त्याला आपण ज्याला म्हणतो ना डिस्कार्ड करून चालणार नाही की सुप्रिया सुळेंसोबत त्यांच्या पक्षातले नेतेच नाही आहेत. पण एक असं पण असतं की बऱ्याचदा काही गोष्टी या ट्राय केल्या जातात. sharad pawar त्या ह्याच्यात आहेत का की आपल्या ॲब्सेन्समध्ये किंवा आपल्या गैरहजेरीमध्ये किंवा आपण कुठलीही भूमिका थेट न मांडता पक्ष कशा पद्धतीने पुढे जातोय, पक्षातले किती लोक लोक नेते हे ऍक्टिव्हली जास्त काम करतायत, कशा पद्धतीने भूमिका घेतायत किंवा एखादी भूमिका असेल तर ती इम्प्लिमेंट अंमलबजावणी त्याची कशा पद्धतीने करतायत, किती प्रभावीपणे ते एक विरोधी पक्ष म्हणून वागू शकतायत, याचा सुद्धा टेस्ट ही पवारांकडनं घेतली जाते का?
हे बघ, शरद पवारांना महाराष्ट्रामध्ये पॉवर पॉलिटिक्ससाठी म्हणून ओळखलं जातं की नेहमी त्यांची ओळख ही म्हणजे पवार is power अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांच्या त्यांच्याकडनं बऱ्याचदा केली जायची. सो बेसिकली त्यांची ओळख पॉवर पॉलिटिक्सबद्दल आहे. त्यांनी कधी विरोधी पक्षामध्ये मोठं आंदोलन निर मोठ केलेलं आहे, कारण त्यांची मो मेजर हयात जी आहे ती सरकारमध्ये गेलेली आहे किंवा सरकारी पक्षामध्ये गेलेली आहे किंवा त्या ह्याच्यामध्ये गेलेली आहे ज्यावेळेस ते दिल्लीच्या राजकारणामध्ये होते आणि त्यावेळेस ते विरोधी पक्षात म्हणजे काँग्रेसच विरोधी पक्षात होतं, त्याच्यामुळे लोकसभेमध्ये ते विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस. पण तरीसुद्धा मोस्टली त्यांचं पूर्ण राजकारण हे पॉवर पॉलिटिक्सच्या आसपास अशा पद्धतीचं राहिलेलं आहे. कन्फ्रंटेशनचं राजकारण म्हणा किंवा रस्त्यावर उतरून आंदोलनाचं राजकारण म्हणा, याच्यामध्ये शरद पवारांचा कधी शरद पवारांनी कधीच आपली भूमिका त्याच्यामध्ये त्यांची भूमिका त्याच्यामध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे सत जरी त्यांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केला तरीसुद्धा नव्याण्णवमध्ये त्यांचा प्रयत्न त्यांच्या थँकफुली त्यांच्यासाठी म्हणून का होईना, पण परिस्थिती महाराष्ट्रात अशी झाली की कुठल्या ना कुठल्या बाजूला जाऊन सरकारमध्ये तर त्यांना जाताच आलं असतं आणि ऑफकोर्स त्याच्यामुळे काँग्रेसबरोबर जर त्यांनी सरकारही त्यावेळेस स्थापन केलेलं आपण बघतोय. त्याच्यामुळे फार जास्त सत्तेपासून दूर राहून त्यांनी कधी राजकारण केल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. सरकारमध्ये असलेल्या लोकांबरोबर अंडरस्टँडिंग चांगलं ठेवणं, वैयक्तिक संबंध चांगलं ठेवणं हाही त्यांचा प्रयत्न त्याच्यामध्ये राहिलेला आहे. ज्या पद्धतीचा आघात त्यांच्यावरती दोन हजार तेवीसमध्ये झाला त्यातनं एक फार मोठा धडा हा राष्ट्रवादीमध्ये sharad pawar आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना मिळाला की संबंध किती चांगले असतील तरीसुद्धा ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या पक्षाला धडा शिकवला गेला त्याच पद्धतीने त्यांनाही धडा शिकवायला मागे पुढे बघितलं जाणार नाही. हा नवीन भाजप आहे, हा नवीन नेतृत्व आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्याच्यामुळे कुठेतरी ते चॅलेंजच्या स्वरूपामध्ये त्याच्या विरोधामध्ये उभे राहिलेले आपण बघितले. शेवटी पॉलिटिक्समध्ये अनेक वर्ष घालवल्यानंतर एक एका पद्धतीचा एक पॉलिटिकल इगो पण असतो तुमच्यामध्ये आणि तो कुठल्याही राजकीय नेत्यासाठी आवश्यक असतो. अदरवाईज त्याचं राजकारणच पुढे चालू शकत नाही. फक्त अंडरस्टँडिंगवरती राजकारण कधी चालू शकत नाही, हे तेही लागतं, पण त्याचबरोबर एक पॉलिटिकल इगो पण असतो की मी माझ्या पद्धतीने हे चालवतो आणि त्या अजूनही त्यांना मानणारा एक वर्ग आहे, अजूनही त्यांच्याकडे त्या पद्धतीने बघणारा एक फॉलोअर आहे, कार्यकर्ता आहे.
त्या प त्याच्यामुळे he was forced to do confrontation politics अशा पद्धतीने अगेन्स्ट the government. हे पहिल्यांदाच आपण त्या पद्धतीने बघत होतो. अत्यंत तीक तीक्ष्ण अशा पद्धतीची स्टेटमेंट्स त्यांनी त्यावेळेस अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्या विरोधात दिलेली सुद्धा आपण त्यावेळेस बघितलेली होती. आणि त्यांनी जर महाराष्ट्र विधानसभेमध्ये त्यांच्या बऱ्यापैकी जागा आल्या असत्या तर कदाचित शरद पवारांचं शांत स्वरूप आपल्याला बघायला मिळालं नसतं. पण आता पुढचं राजकारण करायचं असेल तर त्यांच्याकडे दोनच चॉईस आहेत. एक ज्याच्याबद्दल सतत चर्चा सुरू असते की अजित पवारांबरोबर अंडरस्टँडिंग होईल शेवटी, कारण शेवटी परिवाराचे संबंध आहेतच. जय पवारांच्या त्या ह्याच्यामध्ये आपल्याला तो फोटो बिटो तर दिसतोच आहे आपल्याला की ते सगळेजण एकत्र दिसत आहेत आणि या सगळ्या गोष्टी. आणि अजूनही मोदींबरोबरचे संबंध काही पूर्ण खराब झालेले नाही आहेत. ते आपण त्या मराठी साहित्य संमेलनामध्ये आपण बघितलं की त्यावेळेस मोदी त्यांच्याबरोबर बसलेले होते, त्यांना खुर्ची धरून त्यांना बसवलं आणि या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्येही बघितलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आपण शिंदेच्या सत्काराच्या वेळेस सुद्धा, सो त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना काही कुठे प्रॉब्लेम आहे असं काही त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं नाही. सो त्यांच्याकडे एक चॉईस तो ऑब्व्हियसली तो हा चॉईस राहतो. दुसरा चॉईस त्यांच्याकडे राहतो काँग्रेसमध्ये मर्ज व्हायचा, ज्याच्याबद्दल त्यांच्या पक्षामध्ये अजूनही कुठेतरी प्रॉब्लेम आहे. आणि तिसरा चॉईस हा राहतो की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची जी स्पेस आहे त्याच्यासाठी जी फाईट होणार आहे त्याच्यामध्ये काँग्रेसपेक्षा त्यांच्याकडे नोन चेहरे जास्त आहेत आत्ताच्या परिस्थितीमध्ये. supriya sule असतील, जितेंद्र आव्हाड असतील, jayant patil असतील, अमोल कोल्हे असतील, जे मीडियामध्ये आणि पब्लिक स्पिअरमध्ये नोन असलेले चेहरे आहेत, त्यांच्या पद्धतीने त्यांचा पक्ष वाढवत राहावं राहणं, सरकारच्या विरोधामध्ये कन्फ्रंटेशन चालू ठेवणं आणि हळूहळू करत आयडिओलॉजी बेस्ड आपला एक पक्ष तयार करणं. सो हे हा थर्ड चॉईस त्यांच्याकडे. या तिन्ही ह्याच्यामध्ये शरद पवारांची भूमिका, जर त्यांना कुठली भूमिका करायची असेल तर मला आत्ता सध्या तरी हेच दिसतंय की पहिले दोन जे ऑप्शन्स आहेत त्याच्या पलीकडे त्यांची भूमिका, तिसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांची भूमिका नाही. ती भूमिका कुठेतरी सुप्रिया सुळेंनी पिकअप केलेली आता सध्या तरी बघायला मिळते. त्यांच्या मनात कुठेतरी अजूनही दिसते की आपण वेगळ्या पद्धतीने पक्ष चालवला पाहिजे, कन्फ्रंटेशन आपल्याला गव्हर्नमेंट बरोबर करावं लागेल, त्या पद्धतीने आपल्याला राजकारण करत राहावं लागेल, ती आत्ताची वस्तुस्थिती आहे आणि ती आपण ॲक्सेप्ट केली पाहिजे, हेही त्यांनी कुठेतरी आपल्याला प्रूव्ह करायला लागेल. आणि हे आत्तापर्यंत अनेकदा बघायला मिळालं आहे. आंध्र प्रदेशमध्ये रा राजशेखर रेड्डी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करावा अशी मागणी घेऊन परिवार तिकडे गेला होता. काँग्रेसने त्याला नकार दिला. त्या त्यांना जे ज्यांनी Y S R C C P पक्ष बनवला जगनमोहन रेड्डी, त्यांना काँग्रेसमधनं बाहेर पडावं लागलं, त्यांच्याकडे सत्ता नव्हती, त्यांना पूर्ण आंध्र प्रदेशभर फिरावं लागलं, त्यांना जेल झाला ब्रायबरी केसेसमध्ये किंवा करप्शन केसेसमध्ये.
ते करत करत त्यांनी सत्तेची पायरी तेच शेवटी चढले त्या ठिकाणी. अशाच पद्धतीचं पॉलिटिक्स कुठेतरी करावं लागतं ह्याची कल्पना कुठेतरी सुप्रिया सुळे नाही. फक्त ते कुठपर्यंत घेऊन जायचं, कशा पद्धतीने करायचं, कारण त्यांच्यासमोर बीजेपी सारखा फॉर्मिडेबल चॅलेंज आत्ताच्या परिस्थितीमध्ये उभे आहे. त्याचबरोबर विरोधी पक्षामध्ये अजूनही कोहेसिव्हनेस त्या पद्धतीचा कुठे दिसत नाहीये. म्हणजे काय, शिवसेना एनसीपी एकत्र येऊन काम करतायत का, काँग्रेस सगळ्यांना बरोबर घेऊन काम करतायत का? सगळ्यांसाठीच एक्झिस्टन्शियल क्रायसिस निर्माण झाला आहे. त्या दिवशी आपण काँग्रेसवर चर्चा केली तर काँग्रेसचे नेते पण तेच सांगतायत, शिवसेना युबीटीला मुंबई महानगरपालिका सध्या सध्या जास्त महत्त्वाची वाटते. अशा परिस्थितीमध्ये नक्की आपले स्टेक्स कुठे आहेत आणि कशा पद्धतीने आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे याची एक स्ट्रॅटेजी ही पक्षामध्ये ठरवण्याचं काम कुठेतरी सुप्रिया सुळेंना वाटतं की आपण त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की अजूनही त्या पक्षामध्ये जे स्टेक होल्डर्स आहेत, खासदार असतील, आमदार असतील, त्या लोकांना त्या लोकांकडे तो पेशन्स आहे का? कारण तुमच्याकडे त्या पद्धतीचे लोक खालती काम करायला नसतील तर फक्त एकट्याच्या बळावरती कुठलाच पक्ष उभा करता येत नाही. तुमच्याकडे आर एस एस सारखी ऑर्गनायझेशन नाही आहे की जी तुम्हाला सतत त्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची रसद पुरवत राहील. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ते कसं निर्माण करणार आहात आणि शेवटी जर त्या पद्धतीचा पुश आत्ताच्या परिस्थितीत तुमच्यावरती आला तर तुम्ही काय करणार आहात, याची उत्तरं कुठेतरी अजून शोधणं आवश्यक आहे. सध्या तरी सुप्रिया सुळे यांनी कन्फ्रंटेशनचा मार्ग स्वीकारलेला कमीत कमी आपल्याला बघायला मिळतो आहे.
एक अर्चना सावंत आहेत, त्यांनी पण म्हटलेलं आहे की विरोधामध्ये स्पेस खूप मोठी आहे आणि ती जागा घेण्यासाठी हा प्रयत्न चांगला आहे, कारण विधिमंडळात पक्षाची ताकद कमी आहे, त्यामुळे त्यांना रस्त्यावरची लढाई ही लढावी लागणार आणि ते जनतेला सुद्धा आवडतं.
हम्म.
पण मला पुढे हा प्रश्न घ्यायचा आहे की ही रस्त्यावरची लढाई जर असेल तर ती म्हणजे कारण ते कारण ते एका आघाडीचा भाग आहेत म्हणून तो प्रश्न आहे. असं नाही की पक्षाने असं काही करूच नाही एकट्याने वगैरे, पक्ष आपापल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या विचारधारेच्या अनुषंगाने, भूमिकांच्या अनुषंगाने एकटे सुद्धा रस्त्यावर उतरतात.
हम्म.
पण आपण काल सुद्धा पाहिलं काँग्रेसचं अधिवेशन झालेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ही भावना होती. अर्थात त्यांच्या ड्राफ्टमध्ये नव्हतं, पण जो फायनल त्यांचं रिझॉल्युशन्स तयार झाले, जे ठराव तयार झाले, त्याच्यामध्ये हे सुद्धा होतं की ते इंडिया आघाडीसोबत कायम राहणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पर्यायाने महाविकास आघाडी काँग्रेसच्या बाजूने तरी सध्या कायम राहणार आहे. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अजून ती स्पष्टता येत नाहीये, पण त्यांनी काय अजून तोडण्याची सुद्धा भाषा केलेली नाहीये. त्यांनी जे काय फक्त स्वबळावर म्हटलेलं आहे ते सध्या मुंबई महानगरपालिकेपुरता एक संकेत दिलेले आहेत, पण ओव्हरऑल महाविकास आघाडीसोबत तरी सध्या ते आहेत असंच दिसतंय. आता यातला महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे की ज्यावेळेला काँग्रेस आणि शिवसेना म्हणजे दोन हजार एकोणीसला एकत्र आणण्यामागे खूप मोठी भूमिका ही sharad pawar यांची होती, तर एक दुवा होता की त्यांनी या दोघांना जोडलं.
हम्म.
मध्या काळामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला वाद झालेले आहेत, खास करून वीर सावरकरांसंदर्भातल्या भूमिकांसंदर्भातले जेव्हा वाद झालेले आहेत तेव्हा सुद्धा पवारांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी केली की एकमेकांना अडचणीत आणतील असे तुम्ही मुद्देच उपस्थित करू नका, विषय संपवा.
हो हो विषय संपवा.
सो पवारांनी ज्या पद्धतीने महाविकास आघाडीची ती मूठ बांधून ठेवण्याचे प्रयत्न केले किंवा ते म्हटल्यानंतर म्हणजे सगळ्यात वरिष्ठ ते असल्यामुळे त्यांचा शब्द हा शेवटचा, असं सगळ्या प्रत्येक वेळेला जे झालेलं आहे, जर पवारच इनॅक्टिव्ह झाले तर मग महाविकास आघाडीचं सुद्धा काय भविष्य राहतं?
हम्म. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरतो अनुजा, तू जो मांडलायस तो, की शरद पवारांचं रिअलाइनमेंट, पॉलिटिकल रिअलाइनमेंट हा त्यांचा अत्यंत महत्त्वाचा हे राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे विविध पक्षांमध्ये असलेले संबंध कोणाहीकडे जाऊन ते पोचू शकतील अशा पद्धतीची त्यांची असलेली त्यांच्याकडे असलेले म्हणजे काय म्हणतात त्याला की त्यांचं त्याची हातोटी, हा मुद्दा माझ्या मते अत्यंत महत्त्वाचा त्याच्यामध्ये राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता ती हातोटी त्यांच्याकडे आहे का? आणि ही हातोटी तेव्हाच निर्माण होते ज्यावेळेस तुमच्याकडे काय म्हणतात त्याला की सत्ता असते किंवा तुमच्याकडे ती पॉवर असते, त्याच वेळेस त्या हातोटीनुसार तुम्ही ते काम करू शकता. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. तर ती हातोटी त्यांच्याकडे आत्ताच्या परिस्थितीमध्ये आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये राहतो. आणि त्यातनंच कुठेतरी, कारण शेवटी तुम्ही जेव्हा ते घडवून आणू शकत असाल त्यावेळेस ताबडतोब तुमचं ऐकलं जातं, पण जेव्हा तुम्ही घडवून आणू शकत न नसाल त्यावेळेस मात्र तुमचं त्या बाबतीमध्ये ऐकलं जाईलच ह्याची शक्यता फार कमी असते. कुठेतरी विरोधी पक्षामध्ये सुद्धा एक स्पेस वॉर सुरू झालेला आहे की नक्की विरोधी पक्ष म्हणून कोण हातात घेऊ शकतं, विरोधी पक्ष म्हणून कोण या गोष्टी ताब्यात घेऊ शकतं, या दृष्टीने कुठेतरी विरोधी पक्षांमध्ये सुद्धा आपापसामध्ये एक युद्ध आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतंय. अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांचा जो एक्स फॅक्टर राहिलेला आहे आत्तापर्यंत की विविध विचारांच्या लोकांना की ज्यांचा आपापसात एकमेकांशी कधीच डायरेक्ट कनेक्शन राहिलेलं नाही आहे, त्यांना एकत्र आणणं, त्यांच्याबरोबर चर्चा करणं. सोनिया गांधींबरोबर प्रचंड वाद होऊन त्यांना पक्षातनं काढलं गेलं, त्याच्याही नंतर नव्याण्णवमध्ये चारच महिन्यामध्ये निवडणुका झाल्या, सात आठ महिन्यामध्ये, आणि त्याच्याही नंतर काँग्रेसला अप्रोच करून त्यांच्याबरोबर सरकार बनवलं. ह्या गोष्टींची हातोटी ही शरद पवारांकडे होती, त्याच्यामध्ये प्रमोद महाजनांमध्ये ती हातोटी होती एका पद्धतीने. सो त्याची ते तोपर्यंत शक्य आहे जोपर्यंत तुमच्याकडे पॉवर पॉलिटिक्स करण्यासाठी त्या पद्धतीचं खालती ग्राउंड बेस तयार आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांना बेस तयार करायचा आहे आता, आणि विधानसभेमध्ये त्यांच्या दुर्दैवाने तो बेस त्यांचा तुटलेला आहे एका पद्धतीने. आता तो बेस कसा तयार करायचा हे त्यांच्यासाठी मेजर चॅलेंज असणार आहे अनुजा.
तर मला म्हणजे हा प्रश्न महत्त्वाचाच होता, कारण की त्यांनी अजून तरी कोणीही त्यांच्यातनं आघाडीतनं बाहेर पडण्याचा डिसिजन घेतलेला नाहीये आणि त्यांच्यातले मेन दोन चेहरे होते ते म्हणजे sharad pawar आणि उद्धव ठाकरे,
नाहीये हो. आणि ही गोष्ट मला फक्त एक ॲड करायची आहे त्याच्यामध्ये की यावेळच्या वक्फ बिलावरती जे मतदान झालं त्याच्यामध्ये ही गोष्ट स्पष्ट दिसली की अजूनही अपोजिशन पार्टीज ह्या एकत्रच आहेत. म्हणजे शिवसेना युबीटीने सुद्धा त्या बिलाच्या विरोधात मतदान केलं, राष्ट्रवादी काँग्रेस हां सगळ्यात जास्त टार्गेट होऊन sharad pawar गप्प राहिले तरीसुद्धा राष्ट्रवादी sharad pawar या पक्षाने सुद्धा त्या बिलाच्या विरोधात म्हणजे इंडिया ब्लॉकच्या बाजूने एकत्रितपणे मतदान केलेलं आपण बघितलं असेल.
ते सगळ्यात जास्त टार्गेट होऊन. पण जसं आपल्या मगाशी एक प्रेक्षक म्हणत होते अर्चना सावंत की त्यांना आता विधिमंडळात त्यांचं संख्याबळ तेवढं जास्त नसल्यामुळे की तिकडे ते तेवढ्या मोठ्या पद्धतीने कन्फ्रंटेशन किंवा सामना जो आहे सत्ताधाऱ्यांचा तो ते तेवढ्या ताकदीने करू शकणार नाही जेवढी ती कदाचित रस्त्यावरची लढाई करू शकतात, कारण की त्यांचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते विधिमंडळात जाऊ शकत नाहीत, सभागृहात जाऊ शकत नाहीत, पण ते रस्त्यावर उतरू शकतात.
नाही.
ती ताकद त्यांच्याकडे जर जास्त असेल तर ती दाखवणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे.
हो.
केवळ सोशल मीडियापुरता ते मर्यादित राहतं का की ॲक्च्युअल रस्त्यावरची लढाई सुद्धा, आणि रस्त्यावरती म्हणजे प्रत्येक वेळेला काय आंदोलनच करायला हवी असं नाहीये, पण एक भूमिका घेणं, कार्यक्रम घेणं, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने केल्या जातात हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. पण sharad pawar यांचं मौन आणि जे गेल्या जवळपास दीड दोन महिन्यांपासून आपल्याला पाहायला मिळते की अगदी धनंजय मुंडेंचा राजीनामा असेल, वक्फचा मुद्दा असेल, टॅरिफचा मुद्दा असेल आणि महाराष्ट्रातले म्हणजे अगदी कोरटकरचं सुद्धा प्रकरण असेल की त्या प्रकरणामध्ये सुद्धा अगदी गिनेचुने आपण ज्याला म्हणतो की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातले तेवढेच नेते बोलताना पाहायला मिळतात. बीडच्या मुद्द्यांवर सुद्धा सुरुवातीला त्यांनी पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत, नंतर त्या थंडावलेल्या आहेत आणि असे एक दोन एक दोन करत अनेक मुद्दे हे चर्चेत येतच असतात. अगदी अर्थसंकल्प सादर झाला, त्याच्यामधल्या तरतुदी असतील, जी वचनं देऊन सरकार सत्तेत आलेलं आहे त्याबद्दल असेल, असे अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यावर पवार युज्वली पत्रकार परिषदा घेऊन बोलताना आपल्याला पाहायला मिळत होते, ते गेल्या दीड दोन महिन्यांपासून शांत झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये म्हणायला असंही म्हटलं जाऊ शकतं, तो एक अर्थातच त्याला आधार आहे की त्यांच्या प्रकृतीच्या कारणास्तव ते त्यांना शक्य नाही. पण जर त्यांचा सोशल मीडिया तुम्ही पाहिलात तर sharad pawar हे ऍक्टिव्ह आहेत, ते वेगवेगळ्या कार्यक्रमांना जात आहेत. अगदी शेवटच्या त्यांच्या पोस्टमध्ये पाहिलं की ते एकतीस मार्च पर्यंत सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमांना हे गेलेले होते, त्यामुळे ते तिकडे ऍक्टिव्ह आहेत, पण ते राजकीय मुद्द्यांपासून जरा दोन हात लांब ठेवून आहेत. तर ते का असू शकतं याबद्दलची आजची ही चर्चा होती. ज्यांच्या प्रतिक्रिया घेणं शक्य झालं ते आपण आज घेतलेल्या आहेत. त्यामुळे आजच्या या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी समजून घेण्यासाठी, विश्लेषण जाणून घेण्यासाठी मुंबई तकचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.